बीडमधील मस्साजोगचे सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्येनं संपूर्ण राज्याचं लक्ष वेधून घेतलंय. नागपुरात विधिमंडळाच्या ऐन हिवाळी अधिवेशनात विरोधकांनी हा प्रश्न चांगलाच लावून धरला होता. त्यानंतरही Santosh Deshmukh हत्येवरून आरोप प्रत्यारोप सुरूच आहेत. अशा परिस्थितीत Maratha क्रांती मोर्चाही आता पुढे सरसावलाय.
देशमुखांच्या हत्येनिषेधार्थ Maratha क्रांती मोर्चा मैदानात. मारेकरी मोकाट, Maratha मोर्चा विचारणार जाब. सर्वपक्षीय नेत्यांचाही बीडच्या मोर्चात सहभाग. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुखांच्या हत्येला अठरा दिवस उलटून गेल्यानंतरही त्यांचे मारेकरी अजूनही सापडलेले नाहीयेत. तीन आरोपींच्या शोधासाठी पोलीस जंग जंग पछाडतायत. आरोपी सापडत नाहीत की त्यांच्या शोधाचं सोंग केलं जातंय असा आरोपही केला जात आहे. संतोष देशमुखांच्या हत्येच्या निषेधार्थ Maratha क्रांती मोर्चा पुन्हा मैदानात उतरलाय. बीडमध्ये मूक मोर्चाची हाक देण्यात आली आहे. मनोज जरांगे पाटीलही या मोर्चात सहभागी होणार आहेत.
संतोष अण्णाला जाऊन अठरा दिवस झाले, कुठलाही निर्णय घेतलेला नाही. आज अठरावा दिवस असताना तीन चार आरोपी अटक केलेले आहेत. उर्वरित आरोपी लवकरात लवकर अटक करावे, त्याचा मास्टर माइंड कोण आहे त्याला लवकरात लवकर कठोर शासन व्हावं, ही शासन दरबारी हा जन आक्रोश आहे.
Santosh Deshmukh हत्या हा प्रकार केवळ संपूर्ण Beed जिल्ह्यामध्ये दहशत बसवण्यास केला आहे. Beed जिल्ह्यात जसे आपण म्हटले होते की Dhananjay Munde म्हटले होते की हत्या होत असतात, परंतु ही हत्या जी आहे ज्याने संपूर्ण maharashtra हादरवलेला आहे.
लातूरच्या रेणापुरात Maratha क्रांती मोर्चाकडनं मूक मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात संतोष देशमुखांची मुलगी वैभवी आणि विराज सहभागी झाले होते. यावेळी वैभवीनं तिच्या वडिलांच्या मारेकऱ्यांना फाशी द्या अशी मागणी केली आहे.
तुम्ही सर्व आलात मोर्चासाठी आणि आम्हाला साथ दिली, अशीच साथ तुमची कायम आमच्या सोबत राहू द्या आणि माझ्या वडिलांना लवकरात लवकर न्याय मिळालाच पाहिजे आणि आरोपींनाही अटक करून कठोरात कठोर शिक्षा झालीच पाहिजे.
Maratha मोर्चाच्या पार्श्वभूमीवर Beed पोलीस अलर्ट मोडवर गेलेत. पोलिसांनी मोर्चासाठी जय्यत तयारी केली आहे.
Beed शहर आणि पूर्ण जिल्ह्यामध्येच मोठ्या प्रमाणात बंदोबस्त लावलेला आहे. यामध्ये प्रामुख्याने आपण जिल्ह्यातून जवळपास चारशे अंमलदार, त्याचप्रमाणे ट्रॅफिकचे सत्तर ते ऐंशी अंमलदार, तसेच वरिष्ठ अधिकारी, यामध्ये चार डी वाय एस पी, त्याचप्रमाणे इन्चार्ज ऑफिसर्स आणि एक ॲडिशनल एस पी असा बंदोबस्त लावलेला आहे.
कोपर्डीच्या निर्भया खून प्रकरणातही Maratha क्रांती मोर्चा मैदानात उतरला होता. आता पुन्हा Maratha आंदोलकांनी मूक मोर्चाची हाक दिली आहे. बीडचा मूक मोर्चा एका मोठ्या आंदोलनाची सुरुवात तर नाही ना, अशी चर्चाही आता सुरू झाली आहे. विष्णू बुर्गे, झी चोवीस तास, Beed.